नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज फेसबुक असेल किंवा दुसरं कुठेही पहा, व्हॅलेंटाईन डे हा विशेष दिवस साजरा करण्यात येतोय. पण हा व्हॅलेंटाईन डे हा आपली संस्कृती नाही, पण तरी सुद्धा जमाने के साथ चलो म्हणत म्हणत जसं आपण 31 डिसेंबरचं नवीन वर्ष जानेवारीचं जसं सुरुवात केली मानायला, तसं व्हॅलेंटाईन डे सुद्धा आपण आपल्यामध्ये रुजवून घेतलाय. पण मुळामध्ये ह्या व्हॅलेंटाईन डे मागची कल्पना नक्की काय आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पूर्वी रोममध्ये सम्राट होऊन गेला आणि त्या रोमच्या राजाला जे सैनिक होते ते सैनिक कधीही प्रपंचामध्ये अडकू नये असं वाटत होतं आणि म्हणून तो काय करायचा की फक्त स्त्रिया या उपभोग्य वस्तू आहेत किंवा संतती प्राप्तीसाठी किंवा मुलं जन्म घालण्याकरताच त्यांचा उपयोग केला जाईल अशा पद्धतीच्या ऑर्डर्स त्यांनी काढल्या होत्या. त्यामुळं कुठंच कशाचा कशाला मेळ नव्हता आणि रोमची संस्कृती ही फक्त उपभोगवादी आणि साम्राज्यवादी अशी तयार झाली होती. व्हॅलेंटाईन नावाचे एक संत होते, ज्या संतांना ही गोष्ट खटकत होती, कारण अशा पद्धतीने अनाचार आणि व्याभिचार वाढत होता, कोणाचा कोणाला पायपोस नव्हता. आणि म्हणून व्हॅलेंटाईननी गपचूप जी जोडपी होती, जी एकमेकांवर प्रेम करत होती, अशा जोडप्यांचे विवाह लावून दिले. मुळामध्ये हा त्या काळामध्ये त्या राजाला केलेला विश्वासघात होता. आणि म्हणूनच मग राजानं काय केलं की त्या व्हॅलेंटाईनला पकडलं आणि त्या व्हॅलेंटाईननी जेवढ्या जोड्यांची विवाह लावून दिला होता त्या सर्व जोडप्यांसमोर या व्हॅलेंटाईनला भर चौकामध्ये फाशी देऊन टाकलं. आणि तो दिवस म्हणजे हा व्हॅलेंटाईन दिवस. आणि म्हणून त्या व्हॅलेंटाईनची आठवण म्हणून आजचा दिवस सर्वत्र साजरा करतात. हा नव प्रेमिकांसाठीचा दिवस नसून हा पती पत्नींमध्ये प्रेमाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांना या व्हॅलेंटाईन डेच्या अर्थातच प्रेमदिनाच्या अनेक शुभेच्छा. परंतु हा व्हॅलेंटाईन डे व्याभिचार दिवस म्हणून साजरा केला जाऊ नये. उघड उघड मुलींना छेडण्यासाठी याचा जर उपयोग होत असेल तर ते चुकीचं आहे, कारण मुळातच व्हॅलेंटाईन डे हा नव परिणितांसाठी नसून तो विवाहितांसाठी आहे आणि पती पत्नींसाठी आहे. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला ते मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि ह्या शेअर करा, लाईक करा आणि आमचं यूट्यूब चॅनल Anand Pimpalkar's Anandi Vastu हे सबस्क्राईब करा. त्याशिवाय Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज देखील आपण लाईक करा. ओम साईराम.